नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Shetkari Brand या चॅनलवर हा व्हिडिओ पाहत आहात. तर काही शेतकऱ्यांनी ऊस लागवड झालेली आहे आणि हरभरा देखील लागवड झालेली आहे, हे तुम्हाला दिसतच असेल. ऊस लागवडमध्ये त्यांनी पाच फुटाची सरी घेऊन त्या ठिकाणी ऊस लागवड केलेली आहे. त्यामध्येच एक तास ह्या पद्धतीनं त्यांनी ऊसामध्येच हरभरा देखील लागवड केलेली आहे. तर ह्याच्यावर कोणती फवारणी करायची हे आज आपण त्या शेतकऱ्यांना माहिती सांगत आहे. आणि हे व्हिडिओ जे कोणी पाहत असताल त्यांनी पूर्णपणे व्हिडिओ बघा किंवा त्यावर विश्लेषणवर तुम्ही मॅसेज देखील टाकू शकता. चल चला आता आपण बघूया. ह्या ठिकाणी आपल्याला ह्या हरभऱ्याची जी मर होण्याची शक्यता असते किंवा ह्याच्यावर बारीकशा आळ्या वगैरे असतात, त्या ठिकाणी आपल्याला एक फवारणी घ्यायची. हे जे पिवळे पडत आहेत हे मर होण्याची जास्त प्रमाणात संख्या असते. त्यासाठी आपण ट्रॉप एक बुरशीनाशक आणि एक त्या ठिकाणी आपण अळीनाशक दोन्हीचा बी उपयोग फवारणीमध्ये आपण घेतो. त्यामध्ये आपल्याला बघायचं जर झालं तर कोणती बुरशीनाशक फायद्याचं राहील आणि कोणता अळीनाशक, तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवत आहे. आज आपल्याला बघायचं झालं तर आपण काही प्रमाणात जे शेतकरी आहेत ते तेच तेच औषधं सारखे सारखे त्यामुळं त्यांना कमी प्रमाणामध्ये रिझल्ट येण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळं आज आपल्याला त्याच्यावर व्हिडिओ बनवत आहे आपण. तर एक कीटकनाशक म्हणून जे की ऊसाच्या पोंग्यामध्ये देखील आळी राहणार नाही आणि हरभऱ्या <coughs> हरभऱ्यावर देखील काही प्रमाणात आळी असते, ते दोन्हीची बी आळीचं काम करण्याचं आपल्याला ह्या ठिकाणी औषध ह्या ठिकाणी बघायचे. त्यामध्ये आपण जर विचार केला तर त्यामध्ये अतिउत्तममध्ये डायनासूर या नावाचं भारत सर्टिस कंपनीचं एक कीटकनाशक येते. तर तुम्हाला ते कीटकनाशक टाकीला चाळीस एम एल यामध्ये आपल्याला वापरायचे, जेणेकरून त्याचा फायदा काय होईल, ज्यामध्ये तुम्हाला थ्रिप्स, त्यानंतर जे मावा आफिस म्हणतात त्याला, त्यानंतर आपल्याला डायमंड ब्लॅक मोथ असा म्हणून एक पानं खाणारा मोठासा एक कीटक असतो, ते देखील डायनासूरमुळं त्या ठिकाणी मरण्याची त्याच्यामध्ये ताकद आहे. त्यामुळं माझं जेणेकरून असं शेतकऱ्यांना म्हणणं आहे की तुम्ही डायनासूर वापरावे. त्यानंतर एक बुरशीनाशक आहे कोसाईड. तर कोसाईडमध्ये आपल्याला जर विचार केला तर खूप फायद्याचं को कोसाईड आहे. कोसाईड तीन हजार म्हणून येतं, ते देखील चांगलं आहे. ते पूर्णपणे प्रमाणे तुम्ही कोणत्या बी पिकाला वापरू शकता. आणि कोसाईड जे दोन हजार आहे ते फुलाच्या पिरियडला तुम्ही वापरू शकत नसता, म्हणजे वापरण्याचे त्यांना कंपनीनं त्यांना सांगितलेलं नाही. तर आपलं जे कोसाईड तीन हजार येतो ते कुणीही टेजला तुम्ही वापरू शकता. ऊसामध्ये हरभरा ज्यांनी पेरले त्यांनी कोसाईड तीन हजार शंभर टक्के वापरा, त्याचे रिझल्ट अतिउत्तम आहेत, चांगले आहेत. तर आपल्याला आज कोसाईड तीन हजारवर काय काम करतं जर बघायचं असेल तर कोसाईड तीन हजार हे सर्व प्रगत आणि अद्वित फॉर्म्युलेशनमध्ये उपयुक्त केलेलं आहे आणि कॉपर बुरशीनाशक आहे त्यामध्ये. यामध्ये जैविक दृष्ट्याने सक्रिय कॉपर कण्याचे प्रमाण देखील जास्त प्रमाणात आहेत. त्यानंतर बुरशीजन्य जीवाणूजन्य रोगाचा देखील त्यामध्ये कोसाईड काम करत आहे. त्यानंतर कोसाईड तीन हजारमध्ये जर वापरल्यानंतर पानाच्या पृष्ठभागावर राहतो आणि बुरशीला झाडामध्ये प्रवेश करू देत नाही. म्हणजे असं एक बुरशीनाशक आहे की ते फवारल्यानंतर पानावर देखील तुमच्या जर फवारणी केल्यानंतर बुरशी चढणार नाही. अशा पद्धतीचं जास्त कालावधीचं आणि चांगल्या क्वालिटीचं कोसाईड तीन हजार आहे. माझं कळकळीची अशी विनंती आहे की सर्वात जास्त शेतकऱ्यांनी बुरशीनाशकमध्ये जर वापर करायचा असेल तर कोसाईड तीन हजार हे वापरावे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि त्याचे रिझल्ट कसे आले काय नाही हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.